नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत चवळीच्या शेंगा. या अशा प्रकारे असतात लांब लांब. या शेंगा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. शेंगा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेली आहे. जास्त मोठी नाही आणि बारीकही नाही, अशा प्रकारे मीडियम साईजमध्ये चिरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे आपण एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक. कढई तापली की त्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता तेल तापले, यामध्ये जिऱ्याची फोडणी टाकायची. जिरे छान तडतडले की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा. कांदा चांगला लाल होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर गुलाबी होतपर्यंत परतलेला आहे. आता पाहू शकताय तुम्ही. आता यामध्ये हळद टाकायची अर्धा चमचा. त्यानंतर लाल मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा. कांदा लसूण मसाला टाकायचा 1 चमचा. सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे यामध्ये. आता ज्या आपण बारीक चिरून घेतलेल्या शेंगा आहेत त्या यामध्ये टाकायच्या. व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. एक मिनिटभर या शेंगा अशाच परतायच्या आहेत. आता यामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी जास्तही टाकायचं नाही, थोड्याच प्रमाणात टाकायचं आहे. आता मीठ टाकायचे आहे चवीनुसार. या शेंगांना शिजायला थोडंसं पाणी लागतं, त्यामुळे आपण पाणी ॲड केलेलं आहे. नुसत्या वाफेवर नाही शिजू शकत त्या. आता यावर झाकण ठेवून 4-5 मिनिट एक उकळी काढून घ्यायची आहे. पाहू शकताय थोड्या प्रमाणामध्ये शेंगा आपल्या शिजत आलेल्या आहेत. आता यावर परत झाकण ठेवायचं आहे. शेंग आता आपली शिजलेली आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट असाच मोठा ठेवायचा आहे, थोडासा जाडसर, याने भाजीला छान चव येते. आता मोठ्या फ्लेमवर व्यवस्थित भाजी परतून घ्यायची. त्यातलं पाणी सगळं आटलं पाहिजे. तयार आहे आपली चवळीच्या शेंगांची भाजी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.